मुलीने प्रेमविवाह केल्याच्या रागातून पतीने पत्नीच्या डोक्यात कुकर आणि कोयत्याने बार करत खून केल्याचा प्रकार मंगळवारी प्रमोदनगर गंगापूर रोड येथे आहे गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित पतीला अटक करण्यात आली आहे पोलिसांनी दिलेली माहिती आणि मुक्ता लिखे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार छत्रगुण मुरलीधर गोरे हे पत्नी सविता गोरे स्वस्तिक बिल्डिंग बी विंग चौथा मजला फ्लॅट नंबर चोवीस प्रमोदनगर गंगापूर कुटुंबियांसोबत राहतात त्यांच्या एका मुलीने आई वडिलांच्या विरोधात जाऊन लग्न केले आणि याचा राग छत्रगुण गोरे यांच्या डोक्यात होता या कारणातून संशयित नेहमी पत्नी सविता गोरे यांच्यासोबत भांडण करत होता मंगळवारी दुपारी पत्नी सोबत वाद सुरू असताना ते मुलीसोबत होते संशयिताने कुकरने सविताच्या डोक्यात कुकर मारला सविता खाली पडल्यानंतर संशयिताने कुकरने डोक्यात तोंडावर मारत गंभीर जखमी केलं फोन मध्ये किंचाळण्याचा आवाज आल्याने इमारतीच्या पार्किंग मध्ये फोनवर बोलत असलेली मुलगी वर आली दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला मात्र आतून दरवाजा बंद होता संशयिताने कोयत्याने पत्नी सवितावर वार केला डोक्यात घाव बसल्याने सविता जागीच ठार झाली आणि याबाबत गंगापूर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील झुमडे यांनी माहिती दिली आहे गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत आज रोजी नगर पोलीस चौकीच्या अंतर्गत पत्ता आहे स्वस्तिक निवास बी विंग प्लॉट नंबर चोवीस चौथा बाजूला अरिहंत हॉस्पिटलजवळ प्रमोदनगर गंगापूर रोड नाशिक या ठिकाणी एक कुटुंब राहायचं त्या कुटुंबामध्ये पन्नास वर्षाचा पती पंचेचाळीस वर्षाची पत्नी त्यांच्यात तीन मुली आणि एक मुलगा असा परिवार होता तिन्ही मुलींचे लग्न झालेले आहेत तिन्ही मुली आपापल्या लग्न आहेत मुलगा आई वडील दोघं जण राहायचे आणि त्या घरामध्ये काही दिवसांपूर्वी त्यांच्या एका मुलीने त्यांच्या इच्छेविरुद्ध विवाह केला होता या कारणावरून वाद होते बरेच वेळा त्यांचं वाद व्हायचा पती हा छोटे बिगारीचे आपले कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा आणि गाऊंडी काम करायचा स्वतः आणि छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेऊन तो उदरनिर्वाह करायचा त्यांचा मुलगाही आता नुकताच अठरा वर्षाचा झालेला आहे तो जॉब करायचा आणि आज रोजी सकाळी मुलगा जॉबवर गेलेला असताना आणि पती पत्नी दोघंच घरात असताना काही असा वाद झाला असेल अचानक तत्कालीन कारण वेगळं असू शकते कदाचित परंतु अजून निश्चित नाही तर या पतीने पत त्या पत्नीला कोयता आणि कुकरच्या झाकणाने मारहाण केली आणि त्यात त्या, त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे असं एक प्राथमिक तपासावरून लक्षात आलं पतीचं नाव महिला मयत महिलेचं नाव आहे सविता छत्रगुण गोरे वय वर्ष पंचेचाळीस वर्ष आणि मय हा आरोपी जो आहे तो छत्रगुण मुरलीधर गोरे तरी पुढची कारवाई करीत आहोत आणि तपास मी स्वतः करीत आहे गुन्हा दाखल झालेला आहे कोणाचा गुन्हा दाखल दरवाजा उघडून संशयित पळून गेला मुलीने पोलिसांना कळवले आणि रात्री उशिरा पथकाने संशयिताला अटक केली एनसीएन न्यूज साठी रोहनदानी नाशिक